ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वर्गीय देवराव पाटील विद्यालय यवतमाळ येथे आनंदोत्सव 2025 साजरा. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी सोबतच त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने स्वर्गीय देवराव पाटील विद्यालय यवतमाळ येथे 3 दिवसीय आनंदोत्सव 2025 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अंतर्गत शालेय परिसरामध्ये विविध उपक्रमांचे व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आनंदोत्सव कार्यक्रमाची सुरुवात आनंद मेळाव्याने करण्यात आली होती. वेगवेगळ्या चवदार अशा पदार्थांची मेजवानीचा यावेळी विद्यार्थ्यांनी आस्वाद घेऊन आनंद लुटला. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या कलात्मक सृजनशीलतेला तसेच कल्पकतेला प्रोत्साहन देण्यासाठी रांगोळी प्रदर्शनी, चित्रकला प्रदर्शनी याची मांडणी करण्यात आली होती. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे लोकनृत्य व नाटिका यांचा समावेश असलेला असा सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये कोळी नृत्य, बंजारा नृत्य, आदिवासी नृत्य, दक्षिणात्य नृत्य, सामाजिक नाटिका यांचा समावेश करण्यात आला होता. हा वैविध्यतापूर्ण कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. तसेच या कार्यक्रमाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याला प्रोत्साहन देण्यासाठी विविध खेळ व क्रीडा स्पर्धाचे आयोजन यावेळी त्यामध्ये रस्सीखेच, व्हॉलीबॉल, संगीत खुर्ची, थ्रोबॉल, घुंगरकाठी नृत्य, ॲरोबिक्स व लेझिम खेळ या खेळांचा समावेश करण्यात आला होता. या संपूर्ण आनंदोत्सव 2025 कार्यक्रमाचे आयोजन व नियोजनाकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका आशा गिरी यांचे मार्गदर्शन लाभलेत. तसेच शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्रीकृष्ण भटकर व शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका विद्या चौधरी, युनुस मलनस यांचे प्रामुख्याने सहकार्य लाभलेत. उद्घाटन कार्यक्रमाचे व सांस्कृतिक कार्यक्रमाचे संचालन अर्चना गावंडे, प्रियंका राऊत यांनी केले आणि चित्रकला प्रदर्शनीचे नियोजनाची जबाबदारी सुद्धा सांभाळली. तसेच रांगोळी प्रदर्शनीचे नियोजन सुजाता गेडाम यांनी केले. या संपूर्ण आनंदोत्सव 2025 कार्यक्रमाच्या नियोजनाची जबाबदारी शारीरिक शिक्षक चंद्रशेखर धामंदे व सहाय्यक शिक्षक निर्मलकुमार खडसे यांनी सांभाळली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांनी सहकार्य केले व सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.